एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त Karanja Lad येथील छत्रपती शिवाजी महाराज नगरातील हनुमान मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास Karanja Lad येथील रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या भव्य रक्तदान शिबिरात एकशे बत्तीस रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. रक्तदानाच्या या महान कार्यात महिलांचा देखील सक्रिय सहभाग यावेळी दिसून आला. सपना अक्षय लोटे, दीपाली चव्हाण, रीता भिसे व अश्विनी गायकवाड या महिलांनी यावेळी रक्तदान करून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केले. सकाळी नऊ वाजता उपविभागीय अधिकारी ललित कुमार वराडे, तहसीलदार कुणाल झालटे, डॉक्टर अजय कांत, मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष संजय काकडे, कारंजा रक्तदान चळवळीचे प्रज्वल गुलालकरी, शेखर बंग, विजय बगडे, नगरसेवक प्रमोद गायकवाड, माजी नगरसेवक दादा सुर्वे, विशाल दबडे, दीपक काळे, अक्षय जगताप, प्रतीक सरक, राजू नवले, अमित कवडे, अजय जाधव, प्रीतम अवताडे, लखन धोपे, प्रवीण भुजाडे, पवन जाधव, राजू सरक, रोहित देशमुख, डॉक्टर विवेक घुडे, चेतन अग्रवाल, डॉक्टर राम गुंजाटे, स्टेट बँकेचे शाखाधिकारी योगेश अवघडे यांच्यासह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या रक्तदान शिबिरास अनेक मान्यवरांनी भेट देऊन स्वतः रक्तदान केले. महत्त्वाचे म्हणजे शिबिराच्या उद्घाटनानंतर कारंजा शहराचे तहसीलदार कुणाल झालटे यांनी स्वतः रक्तदान करून छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. तसेच doctor Ram Gunjate, doctor Dhananjay Kachewar, doctor Shashikant Solanke, doctor Sachin Jadhav, doctor Pankaj Katole या मंडळींनी सुद्धा यावेळी रक्तदान केले.
मराठा महासंघ व शिवाजीनगर जय बजरंग व्यायामशाळा यांच्या विद्यमाने आज शिवजयंतीनिमित्त कारंजा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. यामध्ये जवळपास शंभर लोक लोकांनी, पुरुषांनी व दोन महिलांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे. तर दोनशे ते अडीचशे जवळपास होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
शिबिरादरम्यान शहरातील अनेक मान्यवर, पोलीस प्रशासन, महसूल विभाग, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, डॉक्टर्स, पत्रकार यांनी भेट दिली. या शिबिराचे आयोजन अखिल भारतीय मराठा महासंघ, जय बजरंग व्यायामशाळा, छत्रपती शिवाजी महाराज नगर, रक्तदान चळवळ कारंजा यांनी केले होते. आयोजकांनी सर्व रक्तदात्यांचे व कळत न कळत सहकार्य देणाऱ्यांचे आभार व्यक्त केले.
तर डॉक्टर राम गुंजाटे साहेब, त्यानंतर आपले शशिकांत सोळंके, काचे डॉक्टर काचेवार, डॉक्टर अनुप परळीकर,
आपले जाधव साहेब, जाधव साहेब.
जाधव, डॉक्टर जाधव अ, अ, या डॉ इत्यादी डॉक्टरांनी रक्तदान केलं. तसंच अ, सपना अक्षय लोटे या म, भगिनींनी, अ, दीपाली चव्हाण या म- महिलेनी सुद्धा रक्तदान इथे केलेलं आहे आणि अजूनही रक्तदानाचं हे अ, रक्तदान सुरू आहे.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.